जळगाव शहरातील एकलव्य मैदानावर सुरू असलेल्या ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाला दुसऱ्या दिवशीही शेतकऱ्यांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. या प्रदर्शनाचे खास आकर्षण असलेले शेतकरी गुणगौरव समारंभ जिल्ह्यातील विविध भागातून आलेल्या प्रगतशील शेतकऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. ॲग्रोवर्ल्डतर्फे आयोजित कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी कृषी अधिकारी कुर्बान तडवी, ॲग्रोसर्च इंडियाचे तन्मय कोठावते, मॅट्रोजन बायोटेकचे प्रियांक शहा, डोम गायत्रीचे राजेंद्र गवडी, नमो बायोप्लॅन्टचे प्राश साबत्रा, जिल्हा विकास संशोधनाचे समाधान पाटील, जैन इरिगेशनचे कृषीतज्ञ बी डी जळे, ॲग्रोवर्ल्डचे अध्यक्ष शैलेंद्र चव्हाण यांची उपस्थिती होती. दरम्यान प्रदर्शनात आलेल्या शेतकऱ्यांनी आधुनिक शेती, नवनवीन तंत्रज्ञान तसेच त्यांना शेतीविषयक उपयुक्त माहिती या ठिकाणी मिळाल्याने शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.
काय सांगणार, ॲग्रोवर्ल्ड तर्फे कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय, आपण या प्रदर्शन बघण्यासाठी आलात, कसं वाटलं?
हा कृषी प्रदर्शन पाहायला आल्यानंतर आपल्याला इथं नवीन नवीन यंत्रणा हे जे माहितीगिरी भेटते आणि स्टॉल इतके सुंदर स्टॉल लागलेले आहे यावर्षी. आपल्याला शेतकऱ्यांना नवीन नवीन कशी प शेतीमध्ये कशी सुधारणा करायला पाहिजे, फर्टिलायझरचं हे स्टॉल भरपूर प्रमाणात स्टॉल लागलेले आहे. प्रत्येक वर्षापेक्षा ह्या वर्षी स्टॉल मला भरपूर प्रमाणात आवडतो आहे. शेतकऱ्यांसाठी एकदम व्यवस्थित आणि हे उत्पन्न वगैरे घेण्यासाठी काहीतरी नवी दिशा ह्या ह्या वर्षी वाटते आहे मला. आणि सर्वांपेक्षा आज ह्या वर्षी स्टॉलमध्ये गर्दी पण आणि इतकं मोठं लगन सराई पण चालू आहे, तरी इतकी गर्दी आहे तर अक्षरशः म्हणजे आपल्या इथं स्टॉलला कमीत कमी अर्धा फिरायला दोन ते तीन घंटे लागत आहे.
कसं वाटलं तुम्हाला हे जे शैलेंद्र चव्हाणांनी हा उपक्रम राबवलेला आहे, याबद्दल काय सांगाल?
शैलेंद्र चौधरी सरांनी त्यांनी सांगितलेली कथा म्हणजे मी इतक्यामधून म्हणजे इतक्या खालत्या म्हणजे परिस्थिती एकदम डाऊनमधून मी इतकं मोठं हे केलेलं आहे, तर सरांचं मार्गदर्शन आपण म्हणजे ऐकल्यानंतर असंच काही वाटलं, तर त्यांच्या बोलण्यामध्ये मला असं वाटलं तर आपण खरोखर ते यांनी इतकं काही शेतकऱ्यांसाठी हे चालू आहे आणि उपक्रम राबवत आहे, तर खरोखर एकदम सुंदर आणि एकदम असं व्यवस्थित हे चालू आहे.
चव्हाण. हे कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं, हे कृषी प्रदर्शन तुम्ही बघितलंय, काय वाटलंय प्रदर्शन बघून?
कृषी प्रदर्शनामध्ये नेमका विषय असा आहे की शेतकऱ्यांसाठी भरपूर भरपूर महत्त्वाच्या गोष्टी ठेवलेल्या त्यांनी. त्याच्यामध्ये आता बरेच सगळे शेतकरी शिकलेले नसतात किंवा काही अनाडी असतात. त्यांनी तिथे तसं असं दाखवलं आहे की तुम्ही ह्या त्या गोष्टी केल्यावर तुमचं उत्पन्न असं वाढेल, त्याच्यामध्ये तुमचं हे बीज वापरल्यावर त्याचा याचा उतारा तुम्हाला शेती बिघ्याचा उतारा किती वाढेल आणि बऱ्याचशा गोष्टी अशा त्यांनी सांगल्या सांगितल्या आहे त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट एक आहे की त्याच्यामध्ये हे अवजारं वगैरे ठेवलेले आहे त्यांनी. आता प्रत्येक शेतकऱ्याचा विषय एक झालेला आहे, मी सांगू इच्छितो की मजूर मिळत नाही.
मुख्य आकर्षण म्हणजे एकाच छताखाली उपलब्ध असलेले दोनशे दहाहून अधिक स्टॉल्स. यामध्ये विविध नामांकित कंपन्या, कृषी संशोधन संस्था आणि तंत्रज्ञान पुरवठादार सहभागी झाले आहेत.
पहिला गोष्ट हा आहे. आता माझ्याकडे दहा बिघे पंधरा बिघे जमीन आहे, मजूर मिळत नाही. एकटे घरचा परिवार किती काम करणार आहे? नाही करू शकत घरचे कामं.
शेतकऱ्यांना बियाण्यांपासून ते थेट बाजारापर्यंतच्या सर्व साखळीतील अद्ययावत माहिती येथे मिळणार आहे.
तर आता मजूर मिळत नाही, मजूर मिळत नाही, त्यासाठी हे जे अवजार आहे, हे जे अवजार ठेवले आहेत ते भरपूर उपयोगात पडणारा, एक माणूस चार माणसांचं काम करू शकतो असे तिथे अवजार ठेवलेले आहेत त्यांनी. त्याचं प्रशिक्षण पण देता येते, बऱ्याच प प्रकारे प्रशिक्षण देत आहे. आता पंपाचा फवारा मारायचं, शेताला फवारा मारायचं म्हटलं म्हणजे आता ते हे दे दिलं आहे त्यांनी, हां, ड्रोनद्वारे आता फवारा मारू शकतो आपण. त्या ज्या गोष्टी आहेत ते पर्टिक्युलरली एकदम व्यवस्थित आहे आणि चांगल्या प्रकारे आहे, उत्तम आहे. असं दरवर्षी शेतकऱ्यांना हे कृषी प्रदर्शन भरवलं गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना माहिती मिळेल, प्रोत्साहन मिळेल आणि जे नवीन आता मुलं शेतीच्या याच्या याच्याकडे जे वळत आहे त्यांचा एक फायदा होईल. बस. माझं नाव संजय चंद्रकांत सोनवणे, राहणार जळगाव, कांचननगर.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम.
उत्तर महाराष्ट्रातील हे एक नामांकित कृषी प्रदर्शन असून शेतकऱ्यांनी या संधीचा लाभ घेण्याचे आवाहन आयोजकांनी केले आहे.
आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.